भावनाताईंच्या नेतृत्वाखाली या सगळ्या आमच्या महिला भगिनी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इथे कार्यरत आहेत आणि महिलांनी एकच मागणी केली की महाराष्ट्र सरकारचं वर्तमानपत्रात बातमी अशी आली होती, त्या महिला सांगत होत्या की वर्तमानपत्रात बातमी आली आहे की नवीन दारूची दुकानं महाराष्ट्र सरकार देणार आहेत, तर सगळ्या महिलांनी अशी मागणी केली की नवीन दारूची दुकानं ही करू नका आणि ड्रग्सच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारनी त्याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर पुढची नवीन पिढी ही प्रचंड अडचणीत येईल, असं एक आई म्हणून इथल्या सगळ्या महिला भगिनींनी त्याचा प्रचंड विरोध केलेला आहे.
काही महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक मांडण्यात आलेलं आहे, मात्र आमदारांनी विरोध का नाही केला?
ताई, का आजच्या भाषणामध्ये तुम्ही अ, मुलींसोबतची चर्चा सांगितली.
विरोध झालाय मला वाटतं त्याच्यात, म्हणजे मी जे तुमच्याच चॅनलवर पाहिलं त्याच्यात विरोध झाला होता त्या कायद्याला.
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, नाही, मी अशा कुठल्याही ज्याच्यात आप कुणालाही मोकळा श्वास घेता येणार नाही आणि एका सशक्त लोकशाहीच्या विरोधात जो जो कायदा असेल त्याच्या विरोधात मी आहे.
मुख्यमंत्र्यांनी आताच एक वक्तव्य केलंय की तीनशा भाषा म्हणजे तीनही भाषा महाराष्ट्रामध्ये बोलल्या पाहिजेत आणि इंग्रजीला पाठिंबा देता हिंदीचा अपमान केला तर ते आम्ही सहन करणार नाही.
मला नाही माहिती, मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट एक तर. आणि पाचवी नंतर सगळेच हिंदी शिकतात, तीन भाषा पाचवी नंतर आहेत ना ऑलरेडी सगळ्याच राज्यांमध्ये, तसं आपल्याच राज्यात आहे.
हनी ट्रॅपचा मुद्दा गाजतोय महाराष्ट्रामध्ये, सरकारकडनं कोणती भूमिका मांडली जाते?
मला असं वाटतं हनी ट्रॅपचं मला माहिती नाही काय विषय, पण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी यांनी याच्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे. वारंवार हा विषय येतोय, जे काय खरं असेल ते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री हे होम मिनिस्टर जे की आहेत त्यांनाच विचारणं संयुक्तिक आहे.
जयंत पाटलांनी जो राजीनामा दिला त्यानंतर नवीन प्रदेशाध्यक्ष बनला, भूमिका त्यांची कशी असणार आहे, ती जबाबदारी स्वीकारणार?
कुठल्याही पक्षामध्ये दर तीन ते पाच वर्षांनी नवीन अध्यक्ष होतो. भारतीय जनता पक्षामध्ये बदल झाला, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला, काँग्रेसमध्ये झाला, ही प्रक्रिया असते आणि या तिन्ही पक्षांनी प्रक्रियेमध्ये हा बदल होतोच ना. आता तुमचं पण जेव्हा प्रमोशन होईल तेव्हा दुसरा रिपोर्टर येईलच ना.
पंधराशे रुपये जे महिलांना मानधन दिलं जातं, आजच्या महिलांची मागणी आली की रोजगार द्या आणि त्या माध्यमातून कुटुंब सक्षम होईल. काय भावना व्यक्त करा, राष्ट्रवादीची काय भूमिका असेल?
महिलांचं एवढंच म्हणणं आहे की एक तर सरकारने एकवीसशे रुपये करतील हे सांगावं, ते एकवीसशे रुपये करावे आणि ड्रग्ज आणि दारू याच्या बाबतीत जो विचार तुम्ही स्वतः ऐकला की महिलांचं म्हणणं आहे की नवीन दारूची दुकानं नको असं महिला म्हणतायत आणि ड्रग्जच्या बाबतीतही प्रचंड ड्रग्ज हे राज्यात दिसतायत, मुलं त्याच्या आहारी जात आहेत, एक पिढी वाया जाईल, त्याला वाचवण्यासाठी सरकारने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे अशी महिलांची अपेक्षा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.